बारामती नवरात्र उत्सवानिमित्त संजीवनी क्लिनिक आणि जय भवानी तरुण मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर. बारामती येथे नवरात्र उत्सवानिमित्त जय भवानी तरुण मित्र मंडळ अध्यक्ष ऋषिकेश भैया जगताप व संजय क्लिनिक, जामदार रोड, कसबा, बारामती मोफत आरोग्य तपासणी शिबिर कालपासून सुरू झाले असून पहिल्याच दिवशी पंचेचाळीस रुग्णांनी याचा लाभ घेतला. हे शिबिर पुढील पाच दिवस चालणार असून शिबिराचा बारामतीतील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संजीवनी क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर ऋतुजा भोसले आणि जय भवानी तरुण मित्र मंडळाचे विद्यमान अध्यक्ष ऋषिकेश भैया जगताप यांनी केले आहे. या शिबिरास हा सहकार्य डॉक्टर संतोष भोसले यांचे लाभले आहे. तसेच हे शिबिर पुढील पाच दिवस चालू राहणार असून या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर तपासणी आणि मार्गदर्शन करणार असून बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अमोल भंडारी, अस्थिरोगतज्ञ यांनी मोफत तपासणी करून शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर विराज गोपने, दंतरोगतज्ञ, मोफत दंत तपासणी व उपचार. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर गीत दोशी, फुफ्फुस रोग तज्ज्ञ, मोफत फुफ्फुसांची तपासणी व उपचार. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर अंजली सोरटे, हृदयरोग तज्ज्ञ व मधुमेह तज्ज्ञ, मोफत गरजेनुसार ई सी जी, रक्तदाब व साखर तपासणी. वेळ सायंकाळी चार ते नऊ. सूचना: नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. संपर्क: संजीवनी क्लिनिक, जामदार रोड, बारामती. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार बावीस शून्य चार चौतीस. हे शिबिर केवळ मोफत तपासणी नव्हे, तर हजारो रुग्णांसाठी सशक्त उपचार, तज्ज्ञ मार्गदर्शन आणि मायेचा आधार ठरत आहे. आर्थिक दुर्बल घटकातील सर्वसामान्य रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांपर्यंत पोहोचणे शक्य नसते. शस्त्रक्रिया करणे किंवा औषध उपचार खर्च अलीकडे सर्वांच्याच आवाक्याबाहेर जात आहे. याचा गंभीर परिणाम रुग्णावर होत असून आजही खेड्यापाड्यात दुर्धर आजाराने अनेक रुग्ण ग्रासलेले दिसून येत आहेत. म्हणून या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर ऋतुजा भोसले, संचालिका, संजीवनी क्लिनिक, बारामती यांनी केले आहे. आक्रोश न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन सरतापे, बारामती.